Audio Jungle.
අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස.
සති පංචශීලං ධම්මං යාචාමි අනුගහං කତ୍වා සීලං දේතමේ භන්තේ භන්තේ තිසරණේන සති පංචයම්පි අහං භන්තේ තිසරණේන සති පංචශීලං ධම්මං යාචාමි අනුගහං කତ୍වා.
अडतीसव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेसाठी उभारण्यात येणाऱ्या सभा मंडपाचे भूमिपूजन महाविहार बावरीनगर येथे संपन्न. भारतीय बौद्ध ज्ञान अलंकार शिक्षण संस्था मुळावा शाखा महाविहार बावरीनगर दाभड नांदेड व नांदेडवासियाच्या संयुक्त विद्यमाने महाविहार बावरीनगर दाभड येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तेरा व चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अडतीसव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षी लाखो उपासक उपासिका धम्म परिषदेत सम्मिलित होत दिवस रात्र धम्मदेशनेचे श्रवण करीत असतात. त्यांच्या सोयीसाठी मोठ्या मंडपाची उभारणी करण्यात येत असते. याच अनुषंगाने धम्म परिषदेनिमित्त उभारण्यात येणाऱ्या सभा मंडपाचे भूमिपूजन आज संपन्न झाले. पूज्य भदंत धम्मसेवक महाथेरो यांच्या उपस्थितीत पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली सामाजिक बांधकाम विभाग नांदेडचे अधीक्षक संभाजी धोत्रे यांच्या हस्ते सभा मंडपाचे पूजन करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष पूज्य भदंत धम्मसेवक महाथेरो, भदंत डॉक्टर खेमधम्म महाथेरो, भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भिक्खू डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो, भिक्खू दयानंदजी महाथेरो, भिक्खू पयारत्न थेरो, भिक्खू अश्वजित थेरो, भिक्खू शीलरत्न थेरो, भिक्खू रेवत बोधी थेरो, भिक्खू बुद्धभूषण व पूजनीय भिक्खू संघाची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमास उपासक उपासिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून धम्मदेशनेचे व मोठ्या धम्म कार्याने लाभान्वित व्हावे असे आवाहन संयोजक महाउपासक डॉक्टर एस पी गायकवाड यांनी केले आहे. पहा फक्त H R D news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
एतावता च तुम्हेहि सब्बतं पुण्यसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया दानं ददन्तु सद्धाय शीलं
रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता होन्तु
गच्छन्तु देवतागता सब्बे बुद्धा पच्चकानां जयं बलं
देवान खाली बघ जरा. अरहंतानं च तेजेन रक्षं बन्धामि
सब्बसो सब्बीतियो
यो विभजन्तु सर्वरोगो विनश्यतु
माते भवत्वन्तरायो
सुखी दीर्घायुको भव भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्व बुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु ते भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्व धम्मानुभावेन सदा
सर्वदेवता सर्वदेवता सोती भवन्तु ते
भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्व संघानुभावेन सदा सोती भवन्तु ते. आपण फुलं इथं
साधु साधु साधु.
सम्यक संबुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अध्यक्ष भदंत धम्मसेवक महास्थवीर, संस्थेचे सचिव भदंत डॉक्टर खेमधम्मो महास्थवीर, श्रीलंकेहून आलेले अतुल्य रतन भंते, सत्यपाल भंते, इंदुवंश भंते, श्रीरत्न भंते, संघपाल आणि सर्वच बुद्धभूषण आणि सन्माननीय भिक्खू संघ, श्रामणेर संघ, या परिषदेचे आणि एकूणच प्रकल्पाचे सर्वेसर्वा डॉक्टर एस पी गायकवाडजी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता, त्याचप्रमाणे कार्यकारी अभियंता, उपअभियंता आणि सर्वच त्यांची टीम, या प्रकल्पाला सुरुवातीपासून आतापर्यंत आधार देणारे आमचे उपासक, ज्यांनी
एवढ्या वर्षामध्ये हा प्रकल्प जेव्हा काही नव्हतं इथे, तेव्हापासून काही मंडळींनी आधार दिलेला आहे.
भारतीय बौद्ध ज्ञान अलंकार शिक्षण संस्था मुळावा, जिल्हा यवतमाळ, शाखा बावरीनगर महाविहार दाभड या संस्थेच्या विद्यमाने गेल्या अडोतीस वर्षापासून सातत्याने इथे डॉक्टर एस पी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद भरवण्यात येते. या नऊ एकर जागेमध्ये शासकीय स्तरावर याला पर्यटनचा आणि तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे. शासनाने निधीसुद्धा दिलेला आहे. काही बांधकाम आपल्याला समोर दिसते आहे, ते बांधकाम झालेलं आहे. आणि दोन दिवस याही वर्षी कार्तिक पौर्ण आपल्या माघ पौष पौर्णिमेला पौष पौर्णिमेला याही वर्षी तेरा आणि चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे. या परिषदेसाठी मोठं शिष्टमंडळ श्रीलंकेचं याही वर्षी उपस्थित आहे. त्यापैकी एक भंतेजी अतुल्य रतन महाथेरो हे आपल्याकडे आज आलेले आहेत. ते पार्लमेंट मेंबर होते, तिथल्या राष्ट्राध्यक्षाचे धार्मिक कायदेशीर सल्लागारही होते काही वर्ष, सिनियर आहेत ते. आणि त्यांच्यासोबत आता काही ग्रुप आपल्याकडे परिषदेसाठी तेरा आणि चौदाला इथे उपस्थित राहणार आहेत. देशविदेशातील भंतेजी आतापर्यंत इथे येऊन गेलेले आहेत. दरवर्षी भारतातील प्रमुख भिक्षूसुद्धा इथे येतात, याही वर्षी येणार आहेत. महाराष्ट्रामधील आमचा भिक्खू संघसुद्धा मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहतो, याही वर्षी उपस्थित राहणार आहे. कर्नाटक आणि जवळचा जो पट्टा लागून आहे आंध्र, त्या भागातले लोक, महाराष्ट्रातले लोक मोठ्या प्रमाणावर या परिषदेला उपस्थित असतात आणि दोन दिवस धम्म प्रवचनाचा लाभ घेतात. शुद्ध स्वरूपात धम्म शिकवल्या इथे जातो. कुठल्याही प्रकारे दुसरा कार्यक्रम इथे नसतो. भिक्खू लोकांची धम्मदेशनाच इथे शुद्ध स्वरूपात होते, धम्म शिकवल्या जातो. याचा परिणाम म्हणून की काय आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ठिकठिकाणी धम्म परिषदा बावरीनगर महाविहाराचा आदर्श घेऊन होत आहे. ही चेतना आणि प्रेरणा महाराष्ट्रभर पसरलेली आहे. त्या या परिषदेचा आदर्श घेऊन ठिकठिकाणी बुद्धविहार उभे राहत आहेत, श्रामणेर भिक्षू तयार होत आहेत. बऱ्याच ठिकाणी लोकांमध्ये जागृती निर्माण झाली आहे धम्माच्या प्रती. शासनसुद्धा सजग झालेलं आहे. विपसनाच्या विपसनाचा प्रचार आणि प्रसार या निमित्ताने शासन स्तरावरही होत आहे आणि उपासकाच्यामध्ये सुद्धा ती भावना वाढलेली आहे. लोक दहा दहा दिवसाच्या शिबिराला जात आहेत, दहा दिवस श्रामणेर होत आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीनं जागृती धम्माच्या या मार्गाने आता महाराष्ट्रामध्ये वाढत आहे. आणि या सगळ्या गोष्टीला महाविहार बावरीनगर दाभडची परिषद जबाबदार आहे. या परिषदेमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक धार्मिक वातावरण चांगल्या पद्धतीनं निर्माण झालेलं आहे आणि भविष्यातसुद्धा चांगले परिणाम या परिषदेचे होणार आहेत. तेव्हा सर्व उपासक उपासिका या सर्वांना मी या परिषदेला आपण उपस्थित राहावं, तेरा आणि चौदाला लाभ घ्यावा, अधिकाधिक संख्येनं पूर्ण वेळ आपण धम्मकार्यासाठी द्यावा आणि स्वतः दुःखमुक्त होण्याचा मार्ग शोधावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Beginning of inauguration program of Dharma Parishad here in Nanded, Baurinagar. Uh, the main uh, conference uh, going to hold at uh, uh, third, uh, thirteenth uh, evening and also up to fifteenth, uh, fourteenth. It is a big event. Uh, I think huge, uh, pe- uh, huge gathering will be here. I, I came from Sri Lanka, Sri Lankan Buddhist monk. Uh, I also uh, convey my message to the people. What is the, uh, what is the attitude of Buddhist? Uh, what we are uh, going to convey to the people. It is peace, loving kindness. Now we need spirituality uh, to overcome their own uh, selfishness. That is the main message of our Dhamma. Thank you very much.
Buddha भगवान की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पी डब्ल्यू डिपार्टमेंट आमचं त्यांच्यावरच आहे, ते जरा खोदल्यासारखं वाटते.
इकडे बघून ये, आपलं आपलं खाली बघावं.